कापूस लागवड पद्धत, कापसाच्या विविध लागवड पद्धती आहेत. कोणी म्हणतो जोडओळ लावा, त्याच्यात काय नुकसान आहे, काय फायदा आहे. कोणी म्हणते विषमांतर पद्धतीनं लावा, कोणी म्हणते दादालाड पद्धतीनं लावा. तर बघा, मी जसं यापूर्वी सांगितलं की कोणत्याही गोष्टीचं कोणत्याही पिकामध्ये लागवडीचं योग्य अंतर असलं पाहिजे. फक्त झाडाची संख्या वाढवणं हा उद्देश नाही, तर आपल्याला झाडाची संख्याही वाढली पाहिजे आणि पिकाची दाटणीसुद्धा व्हायला नको, सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहिली पाहिजे, हे दोन्ही गोष्टी पाहिजे. आता कापसाचं उत्पादन कशावर अवलंबून असतं? कापसाला एकरी झाडाची संख्या किती आहे, एका एकरात किती झाडं आहे, सरासरी एका झाडाला किती बोंडं आहेत आणि एका बोंडाचं सरासरी वजन किती आहे, अशा तीन गोष्टीचा जर आपण गुणाकार केला, एकरी झाडाची संख्या गुणिला सरासरी बोंडाची संख्या गुणिला सरासरी बोंडाचं वजन, असं जर आपण हिशोब केला तर एका एकरात किती कापूस पिकतो हे आपल्याला निश्चित समजतं. त्यासाठी विविध लागवड पद्धती आहे, ज्याच्यामुळे टोकन पद्धत जी आहे, आपण रेगाट्या मारतो, सऱ्या पाडतो आणि लागवड करतो. याच्यामध्ये दोन पद्धती आहेत, समानांतर पद्धत, विषमांतर पद्धत. समानांतर पद्धत ही पुराणी जुनी पद्धत झाली, तीन बाय तीन, चार बाय चारवर लागवड करायचो आपण. दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं अंतर सारखं असायचं. त्याच्यात फायदा फक्त एक होता की आडवी उभी मशागत करता येत होती. पण इथं दोन्ही बाजूनं कापूस दाटत होता, झाडाची संख्या कमी होत होती, त्यामुळं विषम अंतर पद्धत आली. विषम अंतर पद्धतीमध्ये कोणत्या पद्धतीने लागवड करावी? कापसाची लागवड करताना दोन ओळीत एवढं अंतर ठेवा की तिथं कापूस दाटणार नाही. दोन ओळीतलं अंतर किती ठेवायचं? कापूस दाटणार नाही एवढं अंतर ठेवायचं दोन ओळीत. आणि दोन झाडात एक फूट, दीड फूट किंवा दोन फूट अंतर तुम्ही दोन झाडात ठेवू शकता. ही झाली विषम अंतर पद्धत. दोन ओळीत किती अंतर ठेवायचं? जमिनीनुसार, वाणानुसार. आपण जसं पाहिलं की आपण वाण कोणतं लावतो, त्याला उपफांद्या किती आहेत, जमीन कशी आहे, तिथं कापसाची वाढ किती होते, कापूस दाटणार नाही असं दोन ओळीत अंतर ठेवायचं. दोन झाडात एक फुटही अंतर ठेवू शकता तुम्ही. आडवी मशागत करायची असेल तर दोन फुटे ठेवू शकता, टप्प्यांना लावू शकता. या पद्धतीनं हे झालं लागवड पद्धत. पारंपरिक पद्धतीनं लागवड जर केली तर चार बाय एकवर लागवड केली तर दहा हजार आठशे नव्वद झाडं बसतात, पाच बाय एक आठ हजार सातशे बारा, सहा बाय एकमध्ये सात हजार दोनशे साठ झाडं बसतात, चार बाय दीडवर सात हजार दोनशे तीस. या पद्धतीनं हे पारंपरिक लागवड पद्धतीमध्ये एकरी झाडाची संख्या किती येते हा दाखवणारा हा तक्ता आहे. लागवडीचं अंतर आणि बोंड किती लागले आणि सरासरी बोंडाचं वजन किती आहे याच्यावर मी तुम्हाला सांगितलं ना, झाडाची संख्या गुणिला सरासरी बोंडाची संख्या गुणिला बोंडाचं वजन. इथं जर तुम्ही पाहिलं तर दोन बाय एकवर लागवड केली आणि वीस बोंड असले तरी सतरा क्विंटल कापूस पिकतो. अडीच बाय एकवर लागवड केली आणि पंचवीस बोंड जर असले तरी सतरा पिकतो. आणि तीन बाय एकवर असली आणि तीस बोंड जर असले आणि बोंडाचं वजन चार ग्रॅम असलं तरी सतरा क्विंटल कापूस पिकतो. म्हणजे या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. बोंडाचं वजन सरासरी किती येतं, बोंडाची संख्या किती असते आणि बोंड झाडाची संख्या, या तीन गोष्टीवर अवलंबून असते. आणि त्याच्याचमुळं ही दादालाड पद्धत आहे. या दादालाड किंवा अतिघन लागवड पद्धतीमध्ये झाडाची संख्याही वाढते, बोंडाची संख्याही वाढते आणि बोंडाचं वजनसुद्धा वाढतं. याच्याबद्दल तीन वर्षापासून मागच्या आपण सांगतोय. दाट लागवड करायची, भारी जमिनीत तीन बाय एक, मध्यम जमिनीत अडीच बाय एक, हलक्या जमिनीत दोन बाय एक. आणि चाळीस दिवसाच्या दरम्यान गळफांदी जी असते मोनोपोडिया ती कट करायची आणि साधारणतः तीन साडेतीन फूट हाईट झाली की शेंडा कट करायचा. या पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपलं उत्पादन क्षमता ही दुप्पट वाढू शकते. याचे अनेक व्हिडिओ आपण दादालाड पद्धतीचे किंवा अतिघन लागवड पद्धतीचे अनेक व्हिडिओ आपण याच्यात टाकलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये उत्पादन वाढू शकतं. जोड आता याच्यामध्ये अजून हे एक तर दादालाड पद्धतीने लागवड करा, सोपी पद्धत आहे, त्याचे बरेच व्हिडिओ आहेत, त्यात अजून सविस्तर व्हिडिओ आपण टाकणार आहोत. नाही तर विषम अंतर पद्धतीनं, विषम म्हणजे चार बाय एक, चार बाय दीड किंवा चार बाय दोन किंवा पाच बाय एक, पाच बाय दीड, पाच बाय दोन, सहा बाय एक, सहा बाय दीड, सहा बाय दोन, जमिनीनुसार खतानुसार आपण जसं आधी सांगितलं त्यानुसार. बाकी काही पद्धती आहेत, कोणी म्हणतं जोडवळ पद्धतीने लावा, हे पाच बाय पाच बाय सात, पाच बाय चार बाय सात वगैरे, हे मला तरी पटलेलं नाही, मी याचे अनुभव घेतलेले आहेत. असं काही कापसाला त्या फांद्या बांधा आणि त्याला बांबू बांधा दोऱ्या बांधा, इथं मजूर लावायला मिळत नाही, निंदायला मजूर मिळत नाही, त्या फांद्या बांधत बसलं, उलट त्या फांद्या कापा, तेवढं जरी झालं तर तुमचं उत्पादन वाढतं. या जोडवळ किंवा इतर कोणती पद्धत मला तरी माझा अनुभव तरी त्याचा चांगला नाही, योग्य नाही. ठिबकवर लागवड करायची असेल तर दोन ओळीत कापूस दाटणार नाही. या पद्धतीनं आपण जे काय तुमचं अंतर असते, कोणी चार फुटावर लावते, कोणी पाच फुटावर लावते, या पद्धतीनं जमिनीनुसार आणि याच्यानुसार आपण लागवड करावी. आंतरपीक जेव्हा आपण तूर सोय कापूस घेतो तर माझं असं म्हणणं आहे की शक्यतोवर कापसामध्ये तूर लावू नये. याचं कारण असं आहे की आता तुरीचे कालावधी हे एकशे साठ सत्तर प पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत चालले. कापूस हा एकशे चाळीस पन्नास दिवसातच आटपून जातोय, तुमच्या सगळे बेचे होतात, म्हणजे कालावधी वेगळा झाला. पहिले काय व्हायचं, नॉन बीटी कापूस होता, तूर आणि कापूस सोबत यायचं, त्यामुळं त्याला फवारणी केल्या तर एकमेकाला फायदा व्हायचा, पाणी दिलं तर एकमेकाला फायदा व्हायचा. आता कालावधी वेगळा आहे, कापूस तुमचा निघून जातो, तूर त्याच्यानंतर महिन्याभराने निघते, त्यामुळं कालावधी वेगळा आहे. पीक अवस्थेमध्ये फरक आहे. जेव्हा कापसाला फुलं असतात तेव्हा तुरीला फुलं नसतात. पाणी जर समजा नंतर तुरीला पाणी दिलं कापसाची फुलगळ होऊ शकते, कापसाला पाणी दिलं आणि तूर भर फुलात असली तर तुरीचे फुलं गळतात. म्हणजे पाणी देणं तुम्हाला दोन्ही पिकाची अवस्था वेगवेगळी असल्यामुळं शक्य होत नाही. फवारणीचा शेड्यूल, जेव्हा तुम्हाला तुरीला फवारायचं तेव्हा कापसाचं सगळं आटोपलेलं असतं, जेव्हा कापसाला फवारायचं तेव्हा तुरीला काहीच नसतं, फुलंही नाही आणि काहीच नाही. त्यामुळं फवारणी शेड्यूल ब-, बिघडतं, सिंचन सुविधासुद्धा बिघडते. त्यामुळे शक्यतोवर कापूस आणि तूर असं मिक्स मिक्स क्रॉपिंग जे पूर्वी आपण करायचो ते न केलेलं बरं. तुम्हाला समजा पाच एकर कापूस तूर लावायचं असेल, मी असं म्हणेल चार एकर फक्त कापूसच लावा आणि एका एकरामध्ये निखळ तूर लावा. कापसाचं व्यवस्थापन कापसात सांगितल्याप्रमाणे करा, तुरीचं व्यवस्थापन निखळ तुरी लावून तिचं तसं करा. या पद्धतीनं तुम्हाला निश्चित फायदा होईल.